शके बाराशे ते बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. ओवी आहे अठराशे दहावी आणि अध्याय आहे अठरावा. भावार्थ दीपिका या महान ग्रंथाची समाप्ती करताना ज्ञानदेव अखेरच्या ओवीत सांगतायत की हा ग्रंथ शके बाराशे बारामध्ये सांगून पूर्ण झाला किंवा सिद्ध झाला. तर या ग्रंथाचे लेखन कार्य सच्चिदानंद बाबा यांनी आदरपूर्वक केले आहे. या सच्चिदानंद बाबांचे चरित्र अगदी थोडक्यात पाहूया. ज्ञानदेव आणि त्यांची भावंडे प्रवास करत करत नेवासे येथे आली. नेवासे हे फार पूर्वीपासून एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता पावलेले आहे. तेथे मोहिनी राजांचे वास्तव्य आहे. शिवाय अमृतवाहिनी प्रवरा हेही या क्षेत्राचे महत्त्व आहेच. याच पवित्र स्थळी सद्गुरू श्री निवृत्तीनाथांचे संकल्पानुसार आणि आज्ञेनुसार श्री ज्ञानदेवांनी भगवद्गीतेवर टीकाभाष्याचे म्हणजेच भावार्थ दीपिका या ग्रंथाचे कथन केले. नेवासे येथे ही भावंडे आली असताना तिथे एक अगदी अद्भुत अशी घटना घडली. कोणीतरी एक स्त्री आपल्या पती समवेत सती जाण्यासाठी निघाली होती. तिने या तेजस्वी तपस्व्यांना पाहिले आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी ती खाली वाकली. तिने नमस्कार करताना तिच्या हातातील बांगड्यांचा आवाज ऐकला आणि ज्ञानदेवांनी त्यांना सौभाग्यवती भव असा आशीर्वादही दिला. त्यावेळी त्या परिस्थितीत सुद्धा त्या बाईंना हसू आले आणि त्या म्हणाल्या, महाराज, हा आशीर्वाद कदाचित तुम्ही मला पुढच्या जन्मासाठी दिला असेल, कारण मी तर आता माझ्या या मृत पतीबरोबर सती जात आहे. <clears throat> ज्ञानदेवांना काय झाले ते क्षणार्धात कळले. ते म्हणाले की आपण थोडं थांबावं. मग त्यांनी मुक्ताईला सांगितले की त्या मृत व्यक्तीचे नाव विचार. मुक्ताईने नाव विचारले आणि ते नाव होते सच्चिदानंद. मग ज्ञानदेवांनी आपले डोळे मिटले आणि ते म्हणाले की तुम्ही तर सच्चिदानंद अहो, तुम्हाला मृत्यू कसा येईल?
सच्चिदानंद बाबा, आता तुम्ही उठा बरे. आणि काय आश्चर्य, झोपेतून जागे झाल्याप्रमाणे सच्चिदानंद बाबा उठून बसले. मग ज्ञानदेवांनी त्यांची माहिती विचारली. ते नेवासे गावचे, त्यांचे मूळचे आडनाव थावरे, पण वडिलोपार्जित कुलकर्णी वतन म्हणून कुलकर्णी झाले. मात्या पित्यांचा हा एकुलता एक मुलगा, अत्यंत सच्छील, हुशार, विनयशील, पण हा अल्पायुषी होता. त्याला क्षयासारखा दुर्धर रोगही झाला होता आणि शेवटी त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यांचे बरोबर सती जाणाऱ्या त्यांच्या पत्नीचे नाव सौदामिनी असे होते. आता पुनर्जन्म लाभलेल्या या सच्चिदानंदाने माऊलींचे चरण घट्ट पकडले आणि त्यांना विनंती केली की आता इथून पुढचा माझा सर्व जन्म या चरणाची सेवाच करण्यासाठी खर्ची पडावा अशी माझी इच्छा आहे, तर आपण मला सेवा करण्याची संधी द्यावी, मला आता तुम्ही दूर लोटू नका. ज्ञानदेवांनी त्यांची ती विनंती मान्य पण केली, पण त्यांनी त्यांना सांगितले की सच्चिदानंद बाबा, तुम्ही आता असं करा, आता तुम्हाला पुनर्जन्म लाभला आहे, तर तुम्ही काही दिवस आपल्या घरी जा, घरच्यांच्या समवेत काही काळ आनंदात घालवा, सर्वांचे सोबत राहा आणि योग्य वेळी मी तुम्हाला बोलावून घेईन. त्यानंतर काही दिवसातच मोहिनी राजाचे देवालयात ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका हा ग्रंथ सांगायला आरंभ केला आणि अर्थातच त्याचे लेखन करण्याचे काम त्यांनी सच्चिदानंद बाबा यांचेकडे सोपवले. तसा उल्लेख स्वतः ज्ञानदेव ग्रंथाचे समाप्तीचे ओवी करताना सांगतायत. असे हे सच्चिदानंद बाबा अखेरपर्यंत ज्ञानदेवांचे सहवासात राहिले आणि आळंदी येथे त्यांनी समाधी घेतली.